ए, गडी पाहिजे का कुणाला? गडी कामाला गडी. अरे गडी पाहिजे का कुणाला कामाला? गडी गडी गडी.
有人，
ए, खड्डे बिड्डे खांद्याला पाहिजे का कोण? गडी पाहिजे का गडी?
किती देणार?
हा, 1000 रुपये घेणार, 1000 रुपये.
किती देणार? 1000 रुपये?
हो, 1000 रुपये घेणार. खड्डे बिड्डे खाणार, दगड बिगड उचलणार, सगळे काम करणार.
एवढे असतात का कुठं?
एवढे असतात का म्हणजे आता गडी म्हणल्यावर कामाला एवढे लागतात ना पैसे.
नाही नाही,
1000 रुपये द्या, सगळं काम करतो. नाही म्हणत नाही, म्हणून ते काम करतो. 1000 रुपये.
कमी करा.
कमी काय करणार हो? कमी आता जमाना झाला कमीचा, एवढं महागाई झाली मरणाची.
300 रुपये भेटतात.
300 रुपये?
मग मग कुठे?
300 रुपयाला गडी असतो कुठे? गड्याकडे तर बघा राव, गडी कसला आहे. काम तुमचं ना मी काय नाही म्हणणार नाही, तुम्ही म्हणन ते काम करतो मी. 300 रुपयाला कमी होते राव तुमच्यासाठी आहे ना. मी आहे ना एक काम करतो, 500 रुपये द्या. चला शेवट 500 रुपये देतो मी तुमचे.
500?
हा, 500 रुपये डन. 500 रुपये संध्याकाळपर्यंत सगळं काम करणार, खड्डे बिड्डे म्हणान ते खान तुम्ही.
पण संध्याकाळी भेटणार?
हा, संध्याकाळी 500 रुपये देतो, चालतंय का?
ठीक आहे, चालतंय.
हा हा, द्या 500 रुपये.
तुम्ही व्हिडिओ काढता ना
कसल्या व्हिडिओ?
रीलचे?
हो, रील बिलच्या कसल्या व्हिडिओ? तुम्ही काय येडे बेडे झाले काय?
अहो, एंट्री बघितली तुमची मी.
काय संबंध आहे व्हिडिओ रीलच्या?
पोरींसंग व्हिडिओ काढता ना?
पुरी संघ काय संबंध आहे पुरी संघ व्हिडिओ काढायच्या?
हा.
इथं पुरी संघ व्हिडिओ काढले असते तर मी खड्डे खांद्याला आलो असतो काय?
नाही नाही, व्हिडिओ काढता,
नाही हो, तो दुसरा माणूस आहे, मी दुसरा आहे.
व्हिडिओ काढता वाटतं.
तो माझ्यासारखा दिसायचा असं मला लय लोक म्हणतात, मी नाही तो.
नाही नाही,
अहो मग मी खड्डे खांद्याचं काम केलं असतं का काय?
गाडीत एंट्री बघितली आम्ही, पोरींसंग व्हिडिओ काढल्यात.
अहो गाडीतली एंट्री बघितली, पुरी संघ व्हिडिओ काढले. मी व्हिडिओ जर काढत असतो तर लय पैसे भेटले असते हो. खड्डे खांद्याला नसतो आलो, घरच्यांनी खड्डे खांद्याला हाकललाय, खायला मिळाला नाही म्हणून खड्डे खांदतोय मी. नाही हो, तो तसा सेम दिसतो, मीच येतो, मी नाही येतो, मी दुसरा.
बरं ठीक आहे, जाऊ द्या.
हा, सांगेन ते काम करणार तुमचं, नाही म्हणणार नाही, अजिबात बसणार नाही, सगळं काम करतो.
सांगेन ते काम करायचं. हा, बसायचं नाही. हा, चालतंय, चला मग.
कसला खड्डा असू दे, काय असू दे. हा चला चला, पैसे देणार ना पण संध्याकाळी?
संध्याकाळी देणार.
संध्याकाळी पैसे पाहिजे, बिना पैसेच येणार नाही.
हा, नाही नाही, देणार नाही.
लोक काम करून घेतात, पैसे देत नाही, काय नाही.
नाही नाही, देणार देणार.
हा, आणि इथं येत जावं, उद्यापासून मी इथंच असतो हो.
चला चला. येत असता का? चालते चालते,
हा येत जावं माझ्याकडं. चला काय काम?
चला.
有人。